गाड्या सुटल्या. माळशिरसकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला. दहा गाड्या पळतात. दहा गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली बिंजोडचा बादशाह आणि घाटावला बादशाह रायफल आणि मथुर. सेमीफायनल तीनचा निकाल. सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. तिचा निकाल आहे तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी हा एकरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोड दरगाई या गाडीचा एक नंबरला.
सुंदर अशी गाडी पाहिली मैदानामध्ये. कैलासवासी रामदास शंकर पाटील सावकार ग्रुप खोसगाव अंबरनाथ, मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील यांचा भुंगा डॉन पाला आणि भुंगासोबत एकविरा प्रसन्न अरुण शेठ पाटील, नाना शेठ प्रधान, अर्थातच सर्जा पाला.
सेमीफायनल दोनचा निकाल. सेमीफायनल दोनचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं बाजी मारले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीसगाव शिंदी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसल्या करण ड्रायव्हर वरुडकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरली. गोल्डन आणि पक्षाची गाडी. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला स्वर्गीय भरत शेठ भोईर पडघा पनवेल, प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी यांचा उजवीला पाहिला महबूब आणि डावीला पाहिला सावकार ग्रुप निमगाव भारत वळकुंदे निमगावकरांचा सावकार पळाला. सुंदर अशी गाडी पळवली अखो ड्रायव्हरनी, गाडी फायनलला पात्र.
सेमी फायनल पाच सुटला. एक गाडी बाद झाले. लढत झाले आड्या लक्षा आणि आड्याल वीर मध्ये कोण झाला फायनलचा मानकरी? सेमी फायनल पाच मध्ये दोघात सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळोबा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी वीरची गाडी फायनल साठी पात्र ठरली. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडे आता नऊ गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? पड्याल वकील पळतोय, आड्याल लखन पळतोय. लखील आणि वकीलनं बाजी मारली.
आणि उजवीला पाला बाजी शार्दूल ग्रुप छत्रपती संभाजीनगर तळेगाव यांचा सम्राट.
सेमी फायनल सातचा निकाल. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी या गाडीचा एक नंबरचा मानकरी पटकावला.
उजवीला पाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे सिमोगा केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा पाला आणि डावीला पाला बाबूशेठ माने बाळासाहेब माने घरणिकी यांचा राजा पाला.
सेमी फायनल आठ सुटला. सुंदर अशा गाड्या पळाला पड्याला कडेला पळाला दिवाण आणि तेजा मध्ये पळला बकासूर आणि चिक्या आणि इकडे आड्याला पळला हरण्या आणि सर्जा.
परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखलं जातं त्यानं निकाल घेतला. बकासुर आणि चिखा अतिशय सुंदर सुटला सेमी फायनल या मैदानातला दहा सुटला, ज्या दहा मध्ये अकरा गाड्या आहेत आणि अकरा गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? वाटचाल हिंद केसरीच्या गुलाला खरं. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर असे लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आणि बाजी मारली चित्र्या चित्र्यानो. अड्याल साई आहे, पड्याल भव्य आहे. अड्याल ऑलराऊंडर पाड्यावर कारुंड्याचा आणि पड्याल होता शहाऐंशी झिरो बत्तीस लांब लचक उसाच खांड.
सुंदर अशी गाडी पाहिली. अडबलनाथ प्रसन्न धांगावडीकरांचा डावीला पाहिला दुर्गा आणि उजवीला पाहिला सागर शेठ कटरे, कटरेवाडी घानंद, पॉवर प्लस कराड, आराधना बार खरसुंडी यांचा बब्या.